छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने आज शहरातील विविध भागात हानिकारक मांजा विक्री करणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे.
माननीय न्यायालयाने हानिकारक नायलॉन मांजावर बंदी घातली तरीसुद्धा शहरात बऱ्याच ठिकाणी मांजा विक्री करण्यात येत आहे. याची गंभीर दखल घेऊन माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार व उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव यांच्या नेतृत्वाखाली पथकाच्या कर्मचाऱ्यांनी आज प्रशासकीय कार्यालय 1 ते 10 अंतर्गत एकूण 73 मांजा व पतंग विक्री दुकानांची तपासणी केली असता 7 दुकानांवरती कारवाई करण्यात आली. पथकांद्वारे तपासणी केलेल्या भागांमध्ये विशेष करून बुढी लाईन, चांदणी मार्ग, गवळीपुरा, राजा बाजार, शहाबनगर, गणेश कॉलनी, मिटमिटा, मुझफ्फरनगर, सिद्धार्थनगर, चौधरी कॉलनी, रामनगर, जय भवानी चौक, झेंडा चौक, silk mill colony, Rahulnagar, Usmanpura व पुदमपुरा या भागातील मांजा व पतंग विक्रेत्या यांचा समावेश आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.